Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
नक्कीच दिग्रस दारव्हा नेर या मतदारसंघातल्या जनतेने मला पाचव्यांदा सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. अ, कुठेतरी एक कार्यकर्ता म्हणून वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा विचारधारा घेऊन ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या सूत्रानंतर नुसार मी काम केलेलं आहे आणि अ, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सरकारमध्ये आम्ही काम करत असताना अ, सर्वसामान्य माणसासाठी जे निर्णय आम्ही घेतले आणि समाजातला मग शेतकरी असेल, शेतमजूर असेल, अ, बेरोजगार असेल, तरुण असेल, विद्यार्थी असेल, वयोवृद्ध मान- असतील, व्यापारी असतील, या सर्वांसाठी ज्या पद्धतीनं निर्णय या ठिकाणी घेण्यात आले त्याच्यावरून जनता प्रचंड या ठिकाणी या सरकारवर खुश आहे आणि जनतेने हे दाखवून दिलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रात, त्याच पद्धतीनं माझ्याही मतदारसंघामध्ये.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.